हाय युट्यूब फॅमिली, जय महाराष्ट्र.
ऐक.
या आज आमच्या माऊलीचा बर्थडे आहे. आम्ही आपला घरगुती साजरा करत आहे बर्थडे. हे बघा, साधी आपली केली ही केक आणल्यात.
ऐक ऐक. ऐक.
माव ऐक, काय नाही, माव आमचा तसलं काय सुद्धा करत नाही, फक्त त्याला केक कापायचा आहे या बर्थडेला माऊलीच्या. हे बघा,
हा.
Happy birthday, happy birthday, happy birthday म्हणतय, नुसतं हॅपी बर्थडे म्हणतय.
घ्या, चला वावळा घ्या, एक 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 जण.
माऊलीची मम्मी ओवाळते माऊलीला. माऊलीच्या पप्पाच मध्येच चाललंय व्हिडिओ काढायचं. डोक्यावर त्याच्या.
ए माव, टोपी घाल. हा, घाल.
सरळ घालले ना फोटो.
काय माव तुझं बर्थडे आहे? बर्थडे आहे काय? टोपीच टाकली, टोपीच टाकू, साखरच टाकली.
घाल टोपी, घाल टोपी घाल.
हम्म. दे बाबाकडे दे. जर फोटो काढ जर.
अय, नि-
माव. इकडे बघ माव. थांबा, फोटो काढतो.
ते पण काय
हम्म. घ्या, चला.
झालं ना?
हम्म कापा कापा की मावजाला हात लावा.
त्या हातान, त्या तिकडच्या हातान.
आता लाव, दोन्ही हात लाव याला. तू दोन्ही हात लाव, असं असं लाव.
राहू द्या, असू द्या.
हा, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to Mauli,
Day to you, happy birthday to you, happy birthday dear,
happy
happy birthday
happy birthday to you.
Mauli.
Mauli.
धर माझा
केक खा, केक खा. काय चालते?
फास की.
नाही तसं तर खालीवर होत आहे.
हा.
फोटो काढावा.
हा, ओके.
तिथंच थांबा दोघांना फोटो काढू द्या जवळ. पप्पा इकडे बघा की.
पप्पाचं दुसरीकडे जास्त आहे बघा की.
हा. धर.
मावचं ध्यानच नाही. काढला.
व्हिडिओ काढतो.
ते व्हिडिओ मध्ये ऑप्शन आहे की रे फोटो काढायचा.
हा थांबा, असं धर. तिकडे बघ दादाकडं.
Happy birthday to you, happy birthday to you Mauli, happy birthday to you.
मामी.
तुम जियो हजारों साल, साल के दिन हो पचास हजार.
अरे जरा आता इकडे
पाहिजे ना मला.
Mauli, happy birthday to you.
हम्म, चला.
Happy happy birthday to you Mauli.
Photo काढला का?
नीट काढ.
काढले की.
माव बघ दादाकडं.
तर आमचा बर्थडे साजरा झालेला आहे माऊलीचा आपला साधा सुद्धा आपला आम्ही घरगुती केलेला आहे बर्थडे.
हा, तिकडे बघ, दादाकडे बघ.
चला तर मग
चलो अब मागो चारेंगे आपण.
सर्वांनी आशीर्वाद द्या आमच्या माऊलीला चांगले चांगले. चला तर मग बाय बाय.
कसला फोटो काढला रे तू?
या केक खायला माऊलीच्या बर्थडेचा.